रयत शिक्षण संस्थेचे मारुतीराव दगडूजी तिडके पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चासनळी यांच्यातर्फे विद्यार्थ्यांची गोदावरी नदीवर शैक्षणिक क्षेत्रभेट नुकतीच मोठ्या उत्साहात पार पडली. क्षेत्रभेटीचे मार्गदर्शन श्री मोरे आर के यांनी केले. नदीचा उगम, प्रवाह, पाणीपुरवठा, पूरपरिस्थिती, भौगोलिक भूरूपे, नदीचे खनन, वहन व संचयन तसेच नदीकाठच्या जैवविविधतेचा अभ्यास अशा विविध अंगांनी विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. प्रथम शाळेतील विद्यार्थी विद्यार्थ्यांची रॅली स्वरूपात गोदावरी नदीच्या काठावर प्रस्थापन करण्यात आले. प्रत्यक्ष निरीक्षणामुळे विद्यार्थ्यांची संकल्पना अधिक स्पष्ट झाली. क्षेत्रभेट यशस्वी होण्यासाठी क्षेत्रभेट विभाग प्रमुख श्री गोडे S M, Chaudhari S S Landge, Vijay कु कुमारी सोनवणे मॅडम व गुरुकुल विभाग प्रमुख माळी ए पी यांनी विशेष सहकार्य केले. या भौगोलिक क्षेत्रभेटीसाठी विद्यालयाचे प्राचार्य मांडवडे ए आर, पर्यवेक्षक दवंगे एस यू यांनी परवानगी दिली होती. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये भौगोलिक जाणीवा दृढ झाल्या असून पर्यावरण संवर्धनाबाबत संवेदनशीलता निर्माण झाली, असे मत शिक्षक वर्गाने व्यक्त केले. खरोखरच या विद्यालयाच्या उपक्रमाबद्दल गावातील ग्रामस्थांकडून शिक्षकवृंद व विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणावर कौतुक होत आहे. विद्यार्थ्यांनी देखील या उपक्रमातून मौलिक ज्ञान मिळाल्याची प्रतिक्रिया दिली. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवातून शिकण्याचे महत्त्व अधोरेखित केले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाविषयी जागरूकता व भौगोलिक समज दृढ झाल्याचे समाधान व्यक्त करण्यात आले. कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.